Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बोल्हेगाव फाटा खून प्रकरणातील आरोपी 12 तासांच्या आत गजाआड. अहिल्यानगर येथील बोल्हेगाव फाटा या ठिकाणी अश्विन कांबळे या युवकाचा शुक्रवारी दिनांक 10 रोजी रात्री डोक्यात दगड घालून खून करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपीला MIDC पोलिसांनी अवघ्या 12 तासांत गजाआड केले. भास्कर विठ्ठल देशमुख, वय वर्षे 27, राहणार वाळुंज, तालुका जिल्हा अहमदनगर असे जेरबंद केलेल्या आरोपीचे नाव आहे. दरम्यान आरोपीने हा खून केल्याची कबुली दिली आहे. बोल्हेगाव फाटा या ठिकाणी पोलिसांना शनिवारी दिनांक 11 रोजी अश्विन कांबळेचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी अश्विनची पत्नी कल्पनाने MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या पथकानं तपासाची चक्रे फिरवत आरोपीला वेलतुरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथून जेरबंद केले. शिवीगाळ केल्याच्या रागातून दारूच्या नशेत अश्विनचा खून केल्याची कबुली भास्करने पोलिसांकडे दिली. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.